माहिती आहे. आता लोकसभेची होऊ घातलेली इलेक्शनमध्ये अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली खेड तालुक्यामध्ये आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक विकासाचे कामं त्यामध्ये झाले. आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील 3 वेळा या ठिकाणी खासदार झाले आणि खऱ्या अर्थानं खेड तालुक्याने त्यांना तिन्ही वेळेला एक चांगल्या पद्धतीचं मतदान केलं. सगळ्यात जास्त मतदान खेड तालुक्यातून त्यांना झालं. एक चांगल्या प्रकारचं त्यांचा जनसंपर्क आणि तालुक्यामध्ये अनेक विकासाची कामं करत असताना खऱ्या अर्थानं एक चांगलं नेतृत्व आपल्याला लोकसभेच्या माध्यमातून आपल्याला ह्या ठिकाणी मिळालं. माझ्या आधी माझ्या खासदारांनी काय केलं हे सगळ्यांना ज्ञात आहे. त्याच्यात जास्त बोलण्यात आपण वेळ घालवण्यापेक्षा त्या विरोधी उमेदवाराचं नाव सुद्धा ह्या ठिकाणी घ्यायचं नाही, कारण सर्वांना माहिती आहे कधीच कोणाच्या सुखदुःखाला नाही. मी त्यावेळेला काम करत होतो त्यांच्याबरोबर, त्यावेळेला खेड तालुक्यातून अनेक जणांनी त्यांना निधी दिला. जवळजवळ 17 लाख रुपये मी त्या ठिकाणी जमा करून त्यांना दिला आणि त्यांनी एकही विकासाचं काम आपल्या तालुक्यामध्ये केलं नाही. 5 वर्षामध्ये त्यांना 5 कोटी ह्या ठिकाणी केंद्र सरकारने दिले, त्यातले फक्त 1.5 कोटी खर्च केला. कुठे केलं हे काही माहिती नाही, तुम्ही पेपरला वाचलाच. एक निष्क्रिय खासदार मागच्या 5 वर्षामध्ये निवडून गेला. मागच्या वेळेला आढळराव पाटील उभे होते आणि विरोधी पक्षाचे उमेदवार ह्या ठिकाणी 2019ला उभे होते, परंतु खेड तालुक्याने त्यावेळेला त्यांना चांगल्या मतांनी ह्या ठिकाणी मतं दिल्यामुळे ते निवडून आले म्हणून खासदार झाले. पण त्याची जाण त्यांनी ह्या ठिकाणी राखली नाही. कुठलं घमेलं भर मुरुम सुद्धा त्यांनी खेड तालुक्यामध्ये टाकला नाही. बोलण्यासारखे बऱ्याच आहे, परंतु आढळराव पाटीलनी जवळजवळ 1500 कोटीची कामं खेड तालुक्यामध्ये केलेली आहेत. आणि आदरणीय दिलीप शेठ मोहिते पाटील यांनी आदरणीय अजितदादाच्या नेतृत्वाखाली जवळजवळ 5000 कोटीची कामं तालुक्यामध्ये झालेली आहेत. ते सांगितलं तर त्याला वेळ जर 1 तास लागेल, त्याबद्दल मी बोलणार नाही, आमदार साहेब त्याबद्दल बोलतील. परंतु मित्रांनो, आपली महायुती आहे तर आपण सर्वांनी हातात हात घालून या ठिकाणी काम करायचं, कारण तालुक्यामध्ये आदरणीय दिलीप शेठ मोहिते पाटलांनी 5000 कोटीची कामं या ठिकाणी केलेल्या लोकांना आपल्याला सांगायला हे ठिकाणी बरंच काय, प्रत्येक वाडी वस्तीवर ते काम केलेले आहे आणि ते काम करत असताना त्यांनी कुठल्या पक्षाचा माणूस आहे, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा हे कधी पाहिलं नाही. येईन त्याचं काम करायचं. कधी फोन आला तर त्यांना फोन नाही घेतला तर परत रिटर्न फोन करायचा. त्याच्यामुळे त्यांनी जनतेची, सर्वसामान्य जनतेची नाळ त्यांनी या ठिकाणी जोडलेली आहे. आणि म्हणून तालुक्यामध्ये अनेक विकासाची कामं होत असताना आपल्याला आपल्या तालुक्यामध्ये कुठल्या प्रकारची आढळराव पाटलांना निधी द्यायचं ह्या ठिकाणी अडचण येणार नाही, कारण आमदारांनी एकदा सांगितलं की कुठला कार्यकर्ता चुकीचा वागला तर त्यावेळेला आमदारांनी कालच आम्ही परवा दिवशी आमदारांच्या बंगल्यावरती 150 कार्यकर्त्यांची बैठक घेतली. जर चुकीचं वागला तर तू माझ्याकडे परत काम घेऊन यायचं नाही आणि कुठल्याही भागात तुझ्या गावातलं सुद्धा काम करणार नाही, अशा पद्धतीचं अण्णांनी त्या कार्यकर्त्याला परवा दिवशी सगळ्यांना तंबी दिली आणि त्या पद्धतीने आज त्या कार्यकर्ते सगळे राष्ट्रवादीचे प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि हे काम करत असताना आमच्या जिल्हा परिषद अध्यक्षा निर्मलताई पानसरे ह्या जिल्हा परिषद अध्यक्ष असताना त्यांनी सुद्धा तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम केलेलं. हे शरदराव बोटे आणि अतुल देशमुख इथं नाहीये, पण त्यांना माहिती आहे की तालुक्यामध्ये अध्यक्षबाईंनी किती काम ह्या ठिकाणी केलेलं आहे. सर्वसामान्य कुठला कार्यकर्ता कुठल्या गावामध्ये काम किती राहिले ते स्वतःहून त्यांनी त्या ठिकाणी माहिती गोळा करून आपल्या जिल्हा परिषद फंडातून त्यांनी त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं काम केलं की. आणि म्हणून आपल्याला सांगण्यासारखं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असेल, आदरणीय दिलीप शेठ मोहिते पाटील यांच्या माध्यमातून असेल, PMRDच्या माध्यमातून असेल, नियोजन समितीच्या माध्यमातून अनेक विकासाचे कामं आपल्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी झालेली आहेत. आणि म्हणून आजही तालुक्यामध्ये मित्रांनो तुम्हाला माहिती मार्केट कमिटी राष्ट्रवादी ताब्यात आहे, PDC बँकेचे संचालक आदरणीय दिलीप शेठ मोहिते पाटील या ठिकाणी बिनविरोध झालेले आहे. सोसायटी आपल्या बरोबर आहे, दूध संघाचे संचालक आपले सहकारी मित्र अभिषेक चांबरे आपल्या ताब्यामध्ये दूध संस्था पण आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.